Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. कल्याण पूर्व भागात अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करून हत्या केल्याच्या प्रकरणात ठाकरे गट आक्रमक झालाय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी आज शिवसेना पूर्व मध्यवर्ती शाखेपासून पोलीस ठाण्यापर्यंत निषेध मोर्चा काढलाय. यावेळी कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात घोषणाबाजी करत परिसरातील दारूचे अड्डे उद्ध्वस्त करण्याची मागणी केली आहे. कल्याण शहरात फिरणाऱ्या नशेखोरावरती कारवाई करण्यासोबतच परिसरातही मोठ्या प्रमाणात सीसीटीव्ही लावावे अशी ही मागणी ठाकरे गटाने केली आहे. नेहमी मुलीवरती अत्याचार करून मनोरुग्णाचे सर्टिफिकेट दाखवत न्यायालयातून सुटणाऱ्या आरोपींच्या सर्टिफिकेटची चौकशी करावी, त्याचप्रमाणे त्यांना सर्टिफिकेट दिलेल्या डॉक्टरांची देखील चौकशी करावी अशा प्रकारचे निवेदन पोलिसांना दिले. कल्याण पूर्वेतील पीडितेवर शेकडो नागरिकांच्या आणि नातेवाईकांच्या उपस्थितीत कल्याण पश्चिमेकडील बैल बाजार परिसरातील स्मशानभूमीत अंतिम संस्कार करण्यात आले. यावेळी प्रचंड पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. नागरिकांनी रस्ता रोको करत स्मशानात अंतिम संस्कार तब्बल चार तास रोखून धरले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी फोनवरून कारवाईचे आश्वासन द्यावे, त्यानंतरच अंतिम संस्कार केला जाईल अशी भूमिका संतापलेल्या नागरिकांनी घेतली होती. अखेर मुख्यमंत्री फडणवीस यांनी हा खटला चालवण्यासाठी सरकारी वकील अजय मिसर यांची नियुक्ती करण्यात आली. आरोपीला फाशी देण्यासाठी राज्य सरकार कटिबद्ध आहे, हा गुन्हा फास्ट ट्रॅक कोर्टात चालवला जाणार आहे असे आश्वासन दिलेल्याचे पोलीस उपायुक्तांनी उपस्थित जलसमुदायाला सांगितलंय. यानंतर नागरिकांनी माघार घेत अंतिम संस्कार पूर्ण केलाय. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.